आज आपण मुगाच्या डाळीचा पौष्टिक उत्तप्पा बनवणार आहोत. तांदूळचा उत्तप्पा आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण छान असा मूग डाळीचा पौष्टिक उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. ह्या उत्तप्प्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्याही टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप पौष्टिक असा हा उत्तप्पा आहे. उत्तप्पा बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. कुठल्याही वाटीने तुम्ही डाळ घेऊ शकता. तर आता ही डाळ एका मोठ्या वाटीमध्ये काढून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुवून घेतल्यानंतर डाळ भिजवण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून डाळ तीन ते चार तास भिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी दुपारी डाळ भिजत घातलेली आहे, तर झाकून ठेवूया आणि रात्री मी हे उत्तप्पे बनवणार आहे. साईडला ठेवून देऊ. तीन ते चार तासानंतर डाळ या ठिकाणी छान भिजलेली आहे. तर हे बघा, मस्त डाळ फुलून आलेली आहे. आता याच्यावरचं पाणी फक्त आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळ आपण सुरुवातीला धुवून घेतलेली होती. पाणी काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकून आपल्याला दळून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक टाकायचं आहे. याच्यामुळे उत्तप्प्याला छान टेस्ट येते. आता किंचितसं पाणी टाकून आपण ही डाळ दळून घेणार आहोत. लागलंच तर नंतर टाक टाकायचं, परंतु खूप अगोदर नाही टाकायचं जास्त पाणी, कारण की डाळीमध्ये बरंच पाणी असतं. तर या ठिकाणी मी एक लहान ग्लास आहे लहान मुलांचा, त्या लहान ग्लासने अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं. पुन्हा टाकलं नाही, तेवढ्याच पाण्यामध्ये डाळ छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे. नंतर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकदम बारीक डाळ दळायची. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला उत्तप्प्यामध्ये लागणाऱ्या भाज्या आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बऱ्याच भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामधून काही तुम्हाला आवडत नसेल तर नाही घेतलं तरी देखील चालेल. तर मी या ठिकाणी अगदी बारीक कट केलेलं बीट घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही असे लांब काप पण करू शकतात किंवा छोट्या छोट्या फोडीसुद्धा करू शकतात. नंतर थोडासा गाजर बारीक कट केलेला, सिमला मिरची बारीक कट केलेली, टोमॅटो बारीक कट केलेला कांदा आहे एक मोठा बारीक कट केलेला आणि कांद्याची पात आहे माझ्याकडे, तीही मी कट करून घेतलेली आहे. बीट, गाजर हे ऑप्शनल आहे, तुम्हा तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. थोडासा कांदा जास्त टाकला तरी देखील हा उत्तप्पा खूप छान लागतो. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल टाकल्यामुळे उत्तप्पा जो आहे तो छान मऊसूत होतो. तर तेल व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा किंवा इनो टाकायचा, फक्त अर्धा चमचा. थोडंसं त्या इनोवर मी आता पाणी टाकून घेणार आहे. इनो टाकल्यामुळे किंवा सोडा टाकल्यामुळे, बेकिंग सोडा देखील तुम्ही टाकू शकतात. सोडा टाकल्यामुळे छान फुलतो उत्तप्पा. बस फक्त सोडा टाकायचा अर्धा चमचा आणि मिक्स करून घेतल्यानंतर सर्व आता भाज्या टाकून घेणार आहोत. बीट थोडंसं जास्त झालेलं आहे माझ्याकडून, तर मी थोडं कमी करून घेते. तर आता सर्व भाज्या मिक्स करून घेऊया बॅटरमध्ये. कांद्याची पात टाकून घेऊ. सर्व भाज्या मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याचे उत्तप्पे लगेच बनवायचे आहेत. याला फर्मेंटेशनची गरज नसते, झटपट तयार होतात. सर्व भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. एका बाजूला तवा गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक तव्यावर आता हे मी उत्तप्पे बनवणार आहे. थोडंसं मला घट्ट वाटलं बॅटर म्हणून थोडं किंचितसं पाणी टाकलेलं आहे. भाज्या टाकल्यानंतर थोडं घट्ट वाटलं म्हणून थोडं पाणी टाकून घेतलं. आता उत्तप्पे बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल सगळीकडे पसरवून घेऊ ब्रशच्या सहाय्याने आणि उत्तप्प्याचं बॅटर टाकायचं आहे तव्यावर. आणि थोडासा हा मीडियम जाडसरच ठेवायचा, खूप पातळ या ठिकाणी हा उत्तप्पा तयार होत नाही. छान जाडसर असतो. जेवणामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. छान पौष्टिक भरपूर भाज्या टाकून लहान मुलांना तुम्ही डब्याला देखील देऊ शकतात, नाश्त्यात बनवू शकता, जेवणात बनवू शकतात. आता हा उत्तप्पा छान आतपर्यंत शिजावा म्हणून एक झाकण झाकूया मिनिटभर. एक मिनिट झाल्यानंतर उत्तप्पा जो आहे तो छान आतपर्यंत शिजतो. आता उत्तप्प्याची बाजू पलटून घेऊया. हे बघा, अगदी छान सुरेख रंग देखील आलेला आहे. अजून थोडंसं आता आपण वरून तेल टाकणार आहोत. थोडंसं साईडने टाकूया आणि दोन्ही बाजूंनी छान असा खमंग उत्तप्पा आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. दुसरी बाजू देखील छान भाजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व उत्तप्पे आपण बनवणार आहोत. काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने एक दुसरा देखील मी तुम्हाला टाकून दाखवते. असं बॅटर टाकून घ्यायचं आणि मीडियम आकाराचा असा उत्तप्पा तयार करून घ्यायचा आहे.
दुसरा उत्तप्पा देखील दोन्ही साईडने छान असा आपण भाजून घेतलेला आहे. दुसराही उत्तप्पा तयार आहे. बीट टाकल्यामुळे छान अगदी रंग येतो उत्तप्प्याला. काढून घेऊया. दोन उत्तप्पे या ठिकाणी बनवलेले आहेत. आता हे उत्तप्पे थोडेसे आपण कट करून घेऊ मधून. छान अगदी पौष्टिक अशी डिश आहे. आता ह्या उत्तप्प्यांबरोबर मी पुदिना आणि हिरव्या पुदिना आणि कोथिंबिरीची छान अशी हिरवीगार चटणी बनवलेली आहे. नंतर टोमॅटोचा सॉस आहे, तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही त्याच्याबरोबर तुम्ही उत्तप्पे खाऊ शकता. हिरव्या चटणीची रेसिपी देखील माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जाऊन या ठिकाणी पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.